Ladki Bahin योजनेच्या संदर्भात महत्त्वाची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना 40,000 रुपयापर्यंतचे कर्ज वाटप करण्यात येणार आहे, अशी घोषणा उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहे. ते म्हणाले की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना 40,000 रुपयापर्यंतचे कर्ज शासनाच्या वतीने देण्यात येणार आहे. तसेच या कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामधून वजा करण्यात येणार आहे. यामुळे नक्कीच लाडक्या बहिणींना फायदा होणार आहे. लाडक्या बहिणी या कर्जातून आपला स्वतःचा व्यवसाय करू शकतात किंवा चालू असलेला व्यवसाय वाढवू शकतात, हा त्यामागील उद्देश असल्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले आहेत. त्यांनी केलेल्या घोषणेनुसार 30 ते 40 हजार रुपयाचे कर्ज लाडक्या बहिणींना देण्यात येणार असून कर्जाचा हप्ता हा लाडक्या बहीण योजनेच्या हप्त्यातून वळविण्यात येणार आहे, अशी महत्त्वाची घोषणा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट व सरकारी योजनांची माहिती आणि नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.